नमस्कार, मी तुकाराम साळुंके, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या स्वराज लाईव्ह या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, आज आपण हिंदू धर्मात गायीचे महत्व जाणून घेणार आहोत, कारण देशात गायीवरून हिंदू मुस्लिम दंगले घडताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे गायीला कोणत्या धर्मात किती स्थान आहे, गायीच्या जीवनात किती उपयोग होतो, हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. भारतामध्ये गायीच्या 48 प्रकारच्या जाती पाहायला मिळतात. गाय हा एक सस्तन प्राणी असून भारताच्या पाळीव पशुमधील अत्यंत महत्वाचा प्राणी आहे. प्राचीन काळापासून भारतात गाय ही प्रामुख्याने दूध, दही, ताक, लोणी इत्यादी दुग्धजन्य पदार्थांसाठी तसेच शेतीकरता उपयुक्त पशुवंश पदार्थांसाठी पाळली जाते. भारतातील गायींचे महत्व आता आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. भारतीय गोवंशातील गायीच्या दुधाला A2 प्रकारचे दूध म्हटले जाते. A1 प्रकारापेक्षा या दुधात आणि त्यापासून तयार केलेल्या तुपात मानवी आरोग्यास उपयुक्त घटक जास्त प्रमाणात असल्याने संशोधनात सिद्ध झाले आहे. संकरित गायीपेक्षा गायीच्या वातावरणातील बदलांना तोंड देण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळे देशी गायीला जास्त प्रमाणात मागणी असते. कोणत्या धर्मात गायीला महत्व दिले जाते? हिंदू, जैन, पारसी इत्यादी धर्मात गायीला पवित्र मानतात. तसेच प्राचीन इजिप्त, ग्रीस, पॅलेस्टाईन ह्या संस्कृतीतही गायीला विशेष स्थान दिले आहे. आता आपण पाहणार आहोत हिंदू धर्मातील गायीला आई का म्हणतात. हिंदू धर्मात गाय हे पवित्रतेचे, संपन्नतेचे, मांगल्याचे प्रतीक आहे. हिंदू धर्मामध्ये वैदिक काळापासून गायीला महत्वाचे स्थान आहे. गोमूत्राला देखील विशेष धार्मिक व वैद्यकीय महत्व आहे. गायीचे शेण, गायीचे गोमूत्र, गायीचे दूध, दही, तूप यांच्या मिश्रणाला पंचामृत सुद्धा म्हणतात. हिंदू धर्मातील जगातील सर्वात प्राचीन ग्रंथ ऋग्वेद या ग्रंथात गायीचे स्थान उच्च आहे. या ग्रंथात गायीवरती एक श्लोक लिहिलेला आहे. या श्लोकात प्रत्येक पुरुषास निर्देश केलेला आहे की तुम्ही गायीस माता, बहीण, कन्या या समान समजा, त्यांना केव्हाही मारू नका. गाय निर्दोष व निपराध आहे. हा मंत्र वैदिक काळात गायीचे स्थान उच्च कोटीचे असल्याचे दर्शवतो. अर्थवेदात सुद्धा धेनु संदन रेनाम असा श्लोक आहे. या श्लोकात सुद्धा गायीचे साऱ्या संपत्तीचे भांडार आहे असे उल्लेख केलेला आहे. ज्या वेळेला एखादी महिला बाळंत झाल्यावर दूध तिच्या बाळाला पाजण्यासाठी नसेल तर त्या बाळाला गायीचे दूध पाजतात. त्यामुळे गायीला हिंदू धर्मात गोमातेचा दर्जा दिलेला पाहायला मिळतोय. आता आपण पाहणार आहोत गायीचे औषधी गुणधर्म. गायीचे दूध, गोमूत्र, शेण, तूप, दही व त्यापासून बनवलेले पदार्थ यात औषधी गुणधर्म असल्याचे आयुर्वेदात सांगितलेलं आहे. त्याला पंचगव्य असे म्हणतात. स्मरणशक्ती वाढवायला गायीचे दूध उत्तम आहे. गायीचे शेणाने सारवलेल्या घरात कीटक कमी आढळतात व संसर्गजन्य रोग पसरत नाहीत. गायीच्या गोमूत्राने अनेक रोग बरे होतात असे आयुर्वेदात सांगितलेलं आहे.
गाईच्या दुधात 21 प्रकारची अमिनो आम्ले आहेत, 11 प्रकारची फॅटी आम्ले, 6 प्रकारची जीवनसत्वे, 25 प्रकारचे धातुजन्य तत्वे, 2 प्रकारची साखर, 4 प्रकारचे फॉस्फरस आणि 11 प्रकारची नायट्रोजन तत्वे आढळून येतात. आता आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदी कायदा केव्हापासून सुरू झाला. हिंदू धर्मात गोहत्या निषिद्ध मानली गेली आहे, कारण गाय हा फक्त पाळीव पशु नसून तो एक उपयुक्त पशु आहे. गायीचे गोमूत्र, शेण, दूध, तूप, दही हे पंचामृत एक दिव्य औषध आहे, असे काही हिंदूंची समजूत आहे. गाय आपल्या आयुष्यात हजारो लोकांचे भरण पोषण करते, मात्र तिची हत्या फक्त काही जणांचे भोजन बनू शकते. सुलतानी राजवटीत सुद्धा मोहम्मद तुगलकापासून ते मोगल बादशहापर्यंत गोहत्या कायदा बंदी होता. कुतुबुद्दीन शहा, हैदर अली, टिपू सुलतान यांच्याही कालखंडात गोहत्या बंदी होता. परंतु इंग्रजी राजवटीपासून भारतात गोहत्येला सुरुवात झाली. आता आपण पाहणार आहोत बकरी ईद आणि गोहत्या. मुस्लिम समाजात रमजान आणि बकरी ईद हे मोठे सण साजरे केले जातात. बकरी ईद किंवा त्यागाचा सण असे संबोधले जाते. यामागे देखील एक कथा सांगितली जाते. अल्लाने हजरत इब्राहिम ह्याच्याकडे त्याच्या मुलाचा बळी मागितला होता. तेव्हा क्षणाचाही विचार न करता आपल्या मुलाच्या हत्या करण्यासाठी इब्राहिम पुढे सरसावला. अल्लाने इसाक म्हणजे इब्राहिमचा मुलग्याच्या जागी बकरी प्रकट केली आणि इब्राहिमला सांगितले, तुझी माझ्यावरची निष्ठा परतण्यासाठी मी तुझी कसोटी घेतली आणि त्यात तू यशस्वी झालास. तेव्हापासून या घटनेला मुस्लिम समाज बकरी साजरी करतात. कुर्बान केलेली बकरीचे मटण कुटुंबाला, प्रत्येक आपल्या नातेवाईकाला आणि काही गरीब लोकांना त्याचे मटण वाटप करत असतात. मात्र ह्या दिवशी काही धर्मकंटक हिंदूंच्या भावना दुखावण्यासाठी हिंदूंची आस्था असणाऱ्या गायीची किंवा गोवंश हत्या करतात. मुस्लिम समाजातील कुराण ग्रंथामध्ये गायीला खाण्याची सवलत जरी दिली असली तरी बकरीच्या दिवशी गायीला किंवा गोवंश कुर्बान करा असे कुठेही लिहिले नाही. तरी देखील देशात गोहत्या हत्या काही धर्मकंटक करतात आणि देशातील वातावरण दंगली सदृश्य करतात. महाराष्ट्र राज्यात 1976 पासून गोहत्या बंदीचा कायदा चालू झाला. 1995 मध्ये शिवसेना भाजप युती सरकार सत्तेवर आल्यानंतर केवळ गायीच्या नव्हे तर बैलाच्या म्हणजेच गोवंशाच्या हत्येवर देखील बंदी आणण्याचा कायदा चालू केला. मात्र त्याला राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली नव्हती. 15 वर्षानंतर राज्यात परत युती सत्तेवर आल्यानंतर युती सरकारने तातडीने राष्ट्रपतींची मंजुरी घेऊन हा कायदा लागू केला. गोहत्याबंदी करणाऱ्या महाराष्ट्र हे काही भारतातले एकमेव राज्य नसून उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आदी अनेक राज्यात हा कायदा लागू आहे.
गाय, बैल आदी जनावरे शेतीसाठी उपयुक्त असल्याने त्यांचा वापर प्रामुख्याने शेतीसाठी व्हावा, याबाबत राज्यघटनेतील 48व्या कलमात तरतूद केल्याने त्याच्या आधारे गोहत्या बंदी घालता येते. त्यामुळेच न्यायालयाने ती वैधता ठरवली आहे. मात्र काही धर्मकंटक बकरी ईदच्या दिवशी हिंदूंच्या भावना दुखावण्यासाठी जाणून बुजून बैलाची किंवा गायीची हत्या करतात आणि त्यातून एक दंगलीचं वातावरण निर्माण होतं. त्यामुळे प्रेक्षको, आजचा शो आपणास कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.